मुंबई दक्षिण मध्य महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी चेंबूर येथील स्वास्तिक पार्कमधील स्वास्तिक फेडरेशन आणि सर्व सोसायट्यांना भेट दिली. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी तेथील पुरुष व महिला रहिवाशी जमा झाले होते. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी येथील जनतेने शेवाळे यांना हॅट्रिक करून निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. याप्रसंगी शेवाळे यांनी मोदीजींचे विकसित भारताचे स्वप्न विकसित मुंबईतून करण्याचे आश्वासन दिले. ते असेही म्हणाले की मी चेंबूरचा रहिवाशी असल्याने येथील लोकांनी माझ्यावर खूप प्रेम केले आहे आणि येणाऱ्या काळात मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
मैं चेंबूर का ही हूँ और यहाँ पे नज़दीकी ऑफिस है, यहाँ पे हमारा मेरा परिवार है और ये परिवार का जो भी समस्या पिछले दस साल में परिवार के सदस्य के नाते मैंने सॉल्व किया हुआ है और यहाँ के लोग आ, परिवार के सदस्य के नाते हर वक्त मेरे पीछे खड़े हुए हैं. दो हज़ार चौदह दो हज़ार उन्नीस में या इन्हीं सभी लोगों ने मुझे आशीर्वाद देके दो बार सांसद बनने का मौका दिया और मुझे पूरा विश्वास है तीसरी बार भी यहाँ पे महायुति के उम्मीदवार के नाते मुझे आशीर्वाद देंगे और फिर एक बार मोदी जी के नेतृत्व में काम करने का मौका देंगे. चेंबूर इलाके में और पूरे कॉन्स्टिट्यूंसी में डेवलपमेंट प्लान इम्प्लीमेंट करके जितने भी इंटरनेशनल नॉर्म्स है उस हिसाब से स्कूल हो, हेल्थ केयर सिस्टम हो, अ, बाकी एनवायरनमेंट रिलेटेड इशू है, वो अभी हम लोग सॉल्व करेंगे और जो विकसित भारत का सपना है वो विकसित मुंबई से शुरुआत करेंगे. विकसित मुंबई दो हज़ार चौंतीस से विकसित भारत दो हज़ार सैंतालीस.
आज स्वास्तिक पार्कमध्ये स्वास्तिक फेडरेशन सर्व सोसायटी आज ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी ते आलेले आहेत. दोन वेळा मीटिंग कॅन्सल झाली तरी सुद्धा ते तिसऱ्यांदा आलेले आहेत. त्यांचे कामं ते व्यस्त होते, त्याच्यामुळे आम्ही घेऊ शकलो नाही, परंतु तिसऱ्यांदा सांगितलं सुद्धा त्याच्यानंतर सुद्धा सा स्वास्तिक पार्कचे पूर्ण फेडरेशनची लोकं आज इथे आलेली आहे. मी त्यांचे मनापासून आभार आभार मानते आणि ते श- नक्कीच वीस मेला स्वा स्वास्तिकचा पूर्ण जेवढा मा तीन चार बूथ आहेत ते सर्व बूथ जाऊन वीस मेला आपल्याला मतदान करणार आहेत, मोदीजींना मतदान करणार आहेत.
सनी मेहरोलसह Madhuri Kamble, news seven today, Chembur, Mumbai.